पुण्यातले दोन जागा अजिबात मिस करू नका. एका ठिकाणी आहे शिवछत्रपतींच्या धाडसाची कहाणी, तर दुसरं ठिकाण आहे दिल्लीवर भगवा फडकवणाऱ्या सेनापतीची समाधी. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. Shaniwarwada बघून झाल्यावर गणेश दरवाजाच्या समोरच आपल्याला एक वास्तू दिसते, ती म्हणजे लाल महाल. शिवाजी महाराजांच्या किती साऱ्या आठवणी या वास्तूला जोडलेल्या आहेत. जिजाऊंनी छोट्या शिवबांना इथेच मोठं केलं. वेगवेगळ्या कला इथेच शिकवल्या. रामायण महाभारत सांगून आदर्श संस्कार करण्यात आले. स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या रांझ्याच्या पाटलाला शिक्षा देण्याचा पहिला निवाडा सुद्धा लाल महालातच केला. महत्त्वाचं म्हणजे स्वराज्यात थैमान घालणाऱ्या शाहिस्तेखानाची बोटं इथेच छाटली. आज वाडा सुंदर पद्धतीने संरक्षित केलेला आहे. पळून जाताना महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कोणत्या खिडकीत छाटली असतील हा विचार इथे नक्कीच येतो. पुण्यातली दुसरी महत्त्वाची जागा म्हणजे वानवडीमधली शिंदे छत्री. दिल्लीपासून अफगाण सीमेपर्यंत मराठा ध्वज फडकवण्याचे कार्य त्यांनी केले. अशा थोर आणि मुत्सद्दी सरदाराची ही समाधी आहे. आधी इथे शिवाचं मंदिर होतं. नंतरच्या काळात मोठी वास्तू बांधण्यात आली. महादजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंत्यसंस्कार याच जागेत करण्यात आले. राजस्थानी शैलीत बांधलेली ही वास्तू खूपच सुंदर आहे. आखीव रेखीव बांधकाम आणि कोरीवकाम आपल्याला इथे केलेलं दिसतं. खांबांवर केलेली रंगरंगोटी बघण्यासारखी आहे. शिवालयात महादजींचा मोठा पुतळा बघायला मिळतो. पुण्यातल्या महत्त्वाच्या वास्तू बघायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.